Audio Jungle.
संविधान प्रतिष्ठान व तक्षशिला मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोमवार पेठ बार्शी यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सव अध्यक्षपदी तथागत मस्के तर उपाध्यक्षपदी संकेत बसवंत यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच खजिनदारपदी अजय गायकवाड, संघर्ष कदम व सहसचिवपदी करण लोंढे यांची निवड करण्यात आली. सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील विविध सामाजिक उपक्रम राबवून जयंती उत्सव साजरी करण्यात येणार आहे. त्यामध्ये महिलांसाठी मोफत नेत्र तपासणी, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व अन्नदानाचा कार्यक्रम राबवणार आहे, असे अध्यक्ष तथागत मस्के यांनी सांगितले. यावेळी मंडळाचे संस्थापक शरद बनसोडे, सचिन काका भालेराव, मंडळाची संस्थापक सदस्य रवी गायकवाड, आकाश माया गायकवाड, इक्बाल शेख, सागर विधाते, गिरीश कांबळे, बबलू वाघेला, अर्जुन चव्हाण, नितीन शिंदे, सुहास शिंदे, विजय तुपेरे, शुभम बोकेफोडे, सोनू भोसले, सागर ओहाळ, तन्वेश लांडगे, सोनू सरवदे, कबीर मस्के, लखन कांबळे, अनिकेत वाघमारे, रेहान पठाण, अनिस शेख, राज भालशंकर आदी उपस्थित होते.
सर्वांना मानाचा जय भीम. संविधान प्रतिष्ठान व तक्षशिला बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्था बार्शी सोमवार पेठ या मंडळाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो. आणि एक थोडक्यात कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो. माझ्या मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून संकेत बसवंत यांची निवड केलेली आहे, खजिनदार म्हणून अजय गायकवाड यांची निवड केलेली आहे व सचिव संघर्ष कदम आणि सहसचिव करण लोंढे म्हणून यांची निवड केलेली आहे. तर आमचा पुरेपूर प्रयत्न राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला शोभा येईल अशी जयंती मी करून दाखवेल. आणि एक थोडक्यात तुम्हाला रूपरेषा सांगतो आपल्या उत्सवाची किंवा कार्यक्रमाची, की अकरा तारखेला क्रांतीज्योती महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त एक मोफत नेत्र तपासणी व शंभर चष्मे वाटप महिलांसाठी आपण हा एक कार्यक्रम घेतलेला आहे. आणि तेरा तारखेला आपला साऊंडचा आणि लाईटचा शो होईल आणि रात्री बारा वाजता पुष्पहार अर्पण होईल बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस. आणि चौदा तारखेला काय आपल्या विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम आपण राबवणार आहेत. शालेय साहित्य वगैरे वाटप, गरीब विद्यार्थ्यांना काहीतरी शाळेचा खर्च वगैरे, टायपिंग वगैरे लावून देण्याचा असा काहीतरी मंडळाच्या वतीने आपण कार्यक्रम लाभ राबवणार आहेत. आणि पंधरा तारखेला आपण जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि सोळा तारखेला जर आपल्याला मंडळाने सहकार्य केलं किंवा इतर सगळ्यांनी सहकार्य केलं तर आपण एक महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजन करण्याचा असं माझ्या डोक्यात आहे. ते जर आता झालं सगळ्यांच्या वतीने सक्सेसफुल तर करून घेऊ आपण. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.